हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे भुर्जी पाव. भुर्जी पाव बनवण्यासाठीचे साहित्य:
तीन अंडे, टमॅटो, दोन मध्यम आकाराचे कांदे, कोथिंबीर, लाल तिखट, चवीनुसार मीठ.
सुरुवातीला कांदा बारीक करून घेऊया. कांदा बारीक झालेला आहे. आता आपण टमॅटो बारीक करून घेऊया. टमॅटो बारीक करून झालेला आहे. आता कोथिंबीर बारीक करून घेऊ. मी इथे अंडे बॉईल करून घेतलेले, ते तिन्ही अंडे आता आपण किसून घेऊया. अंडे किसून झालेले आहे. आता आपण भुर्जी बनवून घेऊ. मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतलेला आहे. त्यामध्ये आपण आता टमॅटो टाकून घेऊ. टमॅटो चांगला परतून घ्यायचा. टमॅटो परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मसाले टाकून घेऊ. लाल तिखट, हळद, धनेपूड, किसून घेतलेले अंडे त्यात टाकून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालं की त्यात मी आता मीठ टाकून घेते, कोथिंबीर टाकून घेते. परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, छान अशी उकडलेल्या अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.